बांगलादेशात काही दिवसांपासून हिंसाचार प्रकरण घडत आहे. आता याच प्रकरणाच्या विरोधात अनेक हिंदुत्ववादी संघटना रस्त्यावर उतरून निषेध करीत आहेत. 25 ऑगस्ट रोजी याच प्रकरणाचा निषेध व्यक्त करण्यासाठी amravati शहरात नेहरू मैदान येथून विराट मोर्चाचे आयोजन करण्यात येत आहे. या विराट मोर्चात अनेक हिंदुत्ववादी संघटना सहभागी होणार आहे. याचीच माहिती सकल हिंदू समाज संघटना वतीने आयोजित पत्रकार परिषदेत स्पष्ट करण्यात आली.
नमस्कार, मी निलेश टवलारे. आज बांगलादेशमध्ये हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराचा निषेध करणे, तसेच बांगलादेशमध्ये हिंदूंच्या हत्या होणे, महिलांवरती बलात्कार होणे, मंदिरांची तोडफोड होणे, मूर्तींची विटंबना होणे, या सगळ्या अनैतिक ज्या घटना तिथे घडल्या याचा निषेध आम्ही सर्वप्रथम करत आहोत. आणि बांगलादेशी हिंदूंच्या पाठिंबा जाहीर करण्यासाठी, त्यांचं सांत्वना करण्यासाठी, त्यांना समर्थन जाहीर करण्यासाठी amravati मध्ये येत्या 25 तारखेला रविवारी सकाळी 10 वाजता नेहरू मैदान येथून भव्य विशाल हिंदू मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. आणि या मोर्चाबद्दल माहिती देण्यासाठी आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये सकल हिंदू समाज यांच्या वतीने हे आयोजन करण्यात येणार आहे आणि या आयोजनाची माहिती द्यायला ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली आहे. या ठिकाणी मोठ्या संख्येने amravati मधील सर्व हिंदुत्ववादी संघटनांचे प्रमुख पदाधिकारी इथे उपस्थित आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये ही पत्रकार परिषद संपन्न होत आहे. नमस्कार.